दादा बाय आले बघ.
कला आली आता इथंशील का काम तुझा इथं?
दादा, राखी बांधायला आल्या.
काही राखी नाही बांधाय तुझी, चाल.
अरे.
अरे पण झायला काय? कणाला ढकलतोस तिला?
सायला काय हिस्सा घेताना तिला काही वाटलं नाही ना, आज मोठी आली राखी बांधायला माझे.
का तू एकटाच तुझ्या बापाचा पोऱ्या वेळेस तिने तुझ्या बापाशी हा जरासा बहिणीसला हिस्सा दिला का कमी व्हायला तुझा? हा.
अरे मी काय सांगता, पहिल्याशी आईस बापूस आणि भाऊस पोरीचा लगीन झाला तर पोरीसाठी डाग दागिना बोला, पैसा बोला, खावाच्या वस्तू हौशेने नेवाच्या आणि तिला देवाच्या, का आपल्या पोरला सुखी राहावं म्हणून. पण आता कंची पण वस्तू देताना बहिणीला हिस्सा हा शब्द का वापरला जातो? बोल दादूस तू तरी.
काय बरोबर बोलतोस तू. या हिश्श्याच्या ना पैशाच्या नादान मी भावा बहिणीचा नाता तोराला निघलेलो. बाय, मला पण रक्षाबंधन ये घरात.
माझ्या माहेराला बांधणार राखी मी हाताला, माया आईची देईल, भेट भावाची घेईल, डोले भरून त्याला पाहिलं.